नमस्कार, मी डॉक्टर शेखर रामचंद्र भिसे, हृदयरोगतज्ञ. आज आपण जाणून घेऊयात treadmill test म्हणजे नक्की काय. तर treadmill test ही हार्टसाठी एक नॉन इन्व्हेसिव्ह पद्धतीनं केली जाणारी तपासणी आहे की ज्याच्यामध्ये हृदयाचे ब्लॉकेजेस आपल्याला समजतात. खरं सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात या टेस्टची सेन्सिटिव्हिटी किती आहे. तर या टेस्टची सेन्सिटिव्हिटी फक्त 70% आहे. तर 100 रुग्णांना जर ब्लॉकेजेस असतील तर त्यातले फक्त 70% रुग्णांचे ब्लॉकेजेस आपण TMTच्या माध्यमातून डायग्नोज करू शकतो. 30% हा या टेस्टचा फॉल्स पॉझिटिव्ह रिझल्ट आहे. तर ही टेस्ट प्रामुख्याने आम्ही स्क्रीनिंगसाठी यूज करतो. ज्या रुग्णांना चालल्यावरती दम लागतो किंवा छातीमध्ये वेदना होतात अशा रुग्णांसाठी ही तपासणी केली जाते. या टेस्टमध्ये ट्रेडमिलवरती पेशंट्सना चालण्यासाठी सांगितलं जातं आणि ग्रॅज्युअली ट्रेडमिलचं स्पीड हे वाढवलं जातं आणि इन्क्लिनेशन वाढवलं जातं. या पेशंटना चेस्ट लीड लावलेले असतात, कंटिन्युअस ECG monitoring होत असतं आणि ठराविक कालावधीनंतर ECGमध्ये कशा पद्धतीचे चेंजेस डेव्हलप होत आहेत त्याच्यावरून आपण ह्या रुग्णांना ब्लॉकेजेस असण्याची शक्यता आहे का नाही याचा एक स्कोअर आम्ही याच्यावरती क्रिएट करतो आणि त्या स्कोअरच्या माध्यमातून आपण हृदयातील ब्लॉकेजेसची एक प्रेडिक्टिव्ह व्हॅल्यू आपण या पेशंटना सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेडमिल एक स्क्रीनिंग टूल म्हणून यूज केलं जाऊ शकतं आणि याची सेन्सिटिव्हिटी ही फक्त 70% आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.